नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर मगाशी मी मटण बनवलं चुलीवरचं, त्याची व्हिडिओ दाखवलेली आहे. तर आता हे चिकन बनवणार आहे सुकं. म्हणजे मटणाची जशी सुरुवात तयारी केली ना तशी चिकनचीही तयारी. तर कढीपत्ता, कोथिंबीर, अद्रक, लसूण आणि मिरची, कोथिंबीरीच्या ना ज्या कवळ्या दांड्या होत्या ना त्याही मी घेतलेल्या आहेत. तर ना सुक्कं चिकन बनवायचं आहे आणि ही ना बॉयलर कोंबडी आहे, त्याच्यामुळे मी आता गॅसवरच करणार आहे. आणि गावठी कोंबडी आहे ना ती शिजत नाही लगेच, त्याच्यामुळे ते चुलीवरच करतात. तर रविवार होता, रविवारी पाऊस होता, त्याच्यामुळे ना तर बाहेरचं वातावरण एवढं छान होतं ना, पण आईने वाळत घातलेले जे कपडे होते ते आईना परत काढावे लागले. मी गेली ना तर थोडीफार आईना मदत जेवणासाठी करते, स्पेशली नॉनव्हेज बनवायची असेल तर. ते इथे ना अद्रक लसूणची मी पेस्ट काढलेली आहे आणि ना थोडेफार असं जाडसरच ठेवलं, एकदम बारीक पाणी टाकलेलं अजिबात नाही आहे पाणी मी टाकले त्यात. तर थोडेसे कोथिंबीरीचे दांडे आहेत ना त्याही मी त्याच्यामध्ये टाकलेल्या, ज्या कोवळ्या होत्या ना त्या, तर त्याचा स्वाद खूप छान येतो म्हणून. तर अद्रक लसूणची पेस्ट काढली आणि ना अमूलने चिकन धुवून ठेवलेलं, तर त्याला मी लावून एक अर्धा तास तरी मी ते साईडला ठेवलेलं. त्या पिरियडमध्ये ना मी पटकन मटण करून घेतलं चुलीवरचं, ज्याची रेसिपी व्हिडिओ माझी मिनी व्लॉगमध्ये आहे यूट्यूबला. तर मुंबई ठिकाणी ना ह्याला दही लावतात, अजून काय काय खूप लावतात, पण मी दही वगैरे लावलं नाही. अद्रक लसूण आणि मिरचीची आणि कोथिंबीरीची अशी पेस्ट करून मी लावलेली आहे. तर छान असं मिक्सअप करून घ्यायचं आणि अर्ध्या तासानंतर मी त्याच्यामध्ये जे आपल्याला मसाले हवेत ना ते टाकून घेतलेले आहेत. चवीपुरतं मीठ, हळद, गरम मसाला, लाल तिखट मसाला, थोडीशी मिरच्या टाकलेल्या ना, त्याच्यामुळे थोडंसं लाल मसाल्याला हात आवरता घेतलेला होता मी. आणि त्याच्यातच मी कोथिंबीर टाकून छान मस्त असं एकजीव करणार आहे. आणि थोडंसं क्रिस्पी होण्यासाठी मी त्याच्यामध्ये दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आणि आता हे मस्त मी एकजीव करणार आहे. तोपर्यंत एका टोपामध्ये गॅसवर तेल ठेवलेलं आहे गरम व्हायला. त्याच्यामध्ये मी फक्त कढीपत्ता टाकणार, काही जण तेजपत्ता टाकतात, तर मी माझ्या हाताला आला कढीपत्ता, तो मी कढीपत्ता टाकलेला आहे.
तर ना हे असं क्रंची कडक बनवायचे ना, त्याच्यासाठी मी त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. काही जण कॉर्नफ्लॉवर लावतात, काही जण अजून म्हणजे वेगवेगळी पद्धत असते सगळ्यांची. बहुतेक ऐंशी टक्के लेडीज तर तांदळाचं पीठच लावतात क्रंची होण्यासाठी. तर अमोलला सांगितलं थोडंसं मीठ पहा याच्यामध्ये, तर बरोबर होतं. टोपात मी फोडणी दिलेली आहे, म्हणजे फक्त कढीपत्ता टाकलेला आणि जे तयार केलेलं मिश्रण होतं ना चिकनचं, मी ते त्या ॲड केलेलं आहे आणि फक्त झाकण मारून ठेवलेलं आहे. पाणी टाकायचं नाही आहे, कारण ते मुलांना असंच खायला द्यायचं ना, त्यासाठी. मागचं शुक्रवारचंही नॉनव्हेज होतं, त्याच्यामुळे आई बोलल्या हे सुक्कंच बनव, तेही खाता येईल आणि हेही संपेल म्हणून. तर छान असं हलवून घेतलं, तांदळाचं पीठ टाकलं आहे, त्याच्यामुळे थोडंसं क्रंचीपणा यायला लागलेलं आहे. थोडंसं डाऊट आला मला तेल कमी आहे म्हणून मी थोडंसं वरतून तेलही टाकलेलं आहे. तर बॉयलर चिकन शिजायला वेळ नाही लागत, अगदी एक वाफ दाखवली ना तरी होऊन जातो, पण गावठी चिकनला खूप वेळ लागतो. तर व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून पुढचे येणारे रेसिपीज किंवा नवीन नवीन व्हिडिओज तुमच्या तुम्हाला अपडेट देतील. Thank you.